आता काय आहे की एका व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीच्या घरी गणपती दर्शनाला जाणं यात काहीच चुकीची गोष्ट नाही, परंतु इथे जी गोष्ट घडली आहे ती एक पंतप्रधान आहेत आणि दुसरे चीफ जस्टिस ऑफ इंडिया आहेत. ही दोन्ही घटनात्मक पदं आहेत आणि त्यामुळे काही विशिष्ट त्यांच्या जबाबदाऱ्या असतात. आम्ही लॉच्या विद्यार्थ्यांना राज्यघटना शिकवताना नेहमी सांगतो की justice is not only done, justice is seen to be done. म्हणजे लोकांची खात्री पटली पाहिजे की इथे न्यायव्यवस्था योग्य काम करते आणि लोकांना योग्य तो न्याय मिळतोय. किंबहुना लोकशाहीची व्याख्याच अशी केली जाते की जिथे न्यायालय स्वतंत्र आहे, न्यायालय हे पंतप्रधान किंवा कायदेमंडळाच्या दबावाखाली नाही, हीच लोकशाहीची व्याख्या आहे. आता घटनेच्या अनेक तत्वांना तिलांजली सध्या दिली जाते. स्पीकर असो, गव्हर्नर असो, इलेक्शन कमिशन किंवा इव्हन सुप्रीम कोर्ट यांनी अंपायरसारखं काम करावं अशी अपेक्षा आहे, परंतु प्रत्यक्षात तसं घडत नाही. मला कोणीतरी सांगितलं की घटनेत कुठे लिहिलं आहे की पंतप्रधानांनी जाऊ नये, तर घटनेत सगळ्या गोष्टी लिहिलेल्या नसतात. प्रथा, परंपरा, नैतिकता यांनी काही घटना ही उत्क्रांत होत गेलेली असते. आता डॉक्ट्रिन ऑफ रिक्युजल जो आहे ज्याच्यावर बोलणं चाललंय सध्या, म्हणजे पदमुक्त होणे, तर त्याचं तत्व असं आहे की कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट जर का येत असेल किंवा निपक्षपातीपणावर जर का संशय येत असेल तर त्या व्यक्तींनी तात्पुरतं ते पद सोडावं, त्याला म्हणतात रिक्युजल. तुम्हाला उदाहरण देतो की आमच्याकडे वि विद्यापीठाचे पेपर तपासायला येतात, त्यावेळी विचारलं जातं की तुमचा कोणी पुतण्या, भाचा वगैरे परीक्षेला बसलेला नाही ना, तसा बसला असेल तर एक्झामिनर तुम्हाला होता येणार नाही. त्यामुळे तुम्हाला जर का इंटरेस्ट असेल एखाद्या गोष्टीमध्ये तर तिथनं पदमुक्त किंवा रिक्युजल करायला पाहिजे.